जीवनात यश संपादन करायचे असल्यास संघर्ष हा करावा लागेल. आजच्या स्पर्धेच्या युगात टिकायचे झाल्यास वर्तमानपत्र वाचन करून ज्ञान संपादन करावे, असे मत समाज कल्याण विभागाचे उपायुक्त सचिन साळे यांनी व्यक्त केले. ते गडमुडशिंगी येथील न्यू इंग्लिश स्कूल शाळेत आयोजित केलेल्या गरजू व गरीब विद्यार्थ्यांना मोफत सायकल वितरण समारंभ बोलत होते. अध्यक्षस्थानी विक्रम एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी बी डी शिंदे होते. आर पी आयचे जिल्हा युवाध्यक्ष तसेच संजय गांधी निराधार समितीचे माजी सदस्य अविनाश शिंदे यांच्या विशेष प्रयत्नातून न्यू इंग्लिश स्कूलमधील गरजू आणि गरीब होतकरू विद्यार्थ्यांना सायकल मिळवण्यासाठी विशेष प्रयत्न झाले. यावेळी अविनाश शिंदे म्हणाले, विद्यार्थिनी जिद्द, चिकाटी आणि अहोरात्र अभ्यास करून आपलं जीवन घडवावं. यावेळी समाज कल्याण अधिकारी संभाजी पवार, कार्याध्यक्ष शरद शिंदे आपले मनोगत व्यक्त केली. यावेळी संस्थेच्या उपाध्यक्ष श्रीमती अरुणाताई देशमुख, सुभाष अथने, महेश डेबंडा, शाळेचे मुख्याध्यापक डी ए गुरव, वर्ग शिक्षक वायदंडे, मॅडम शिंदे मॅडम, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एच एन खारकांडे यांनी तर स्वागत आणि प्रास्ताविक के व्ही चांदणे यांनी केले. आभार वायदंडे मॅडम यांनी मानले. न्यूज रिपोर्टर विशाल फुले, आज चोवीस तास, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.